शेतकरी बांधवांनो, कल्पना करा की तुमच्या शेतात पेरणी, लागवड, कापणी ही सगळी कामं झपाट्याने आणि अचूकतेने कमी खर्चात होत आहेत आणि ती पण अर्ध्या किमतीत घेतलेल्या आधुनिक यंत्राच्या मदतीने. होय, आता ते शक्य होणार आहे, कारण राज्य सरकारने कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजना अंतर्गत स्वयंचलित कृषी यंत्र खरेदीवर तब्बल पन्नास टक्के पर्यंत अनुदान जाहीर केलंय. नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडिंग गप्पा. सरकारचा या योजनेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रसामग्री सहज उपलब्ध करून देणं, शेतीत लागणारा वेळ आणि मजुरीचा खर्च कमी करणं, उत्पादनाची गुणवत्ता आणि प्रमाण वाढवून नफा वाढवणं. या योजनेअंतर्गत कोणाला आणि किती अनुदान मिळेल? तर एस सी, एस टी, अल्प व अत्यल्प भूधारक आणि महिला शेतकरी यांना पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. इतर सर्व शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान मिळेल. याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल? स्वयंचलित यंत्रामुळे कमी वेळेत मोठ्या क्षेत्रात क-, शेती करणं सहज शक्य होणार आहे. मजूर टंचाई असली तरी काम वेळेत पूर्ण होणार आहे. पेरणीपासून ते कापणीपर्यंत सगळं काम जलद अचूक होणार. पिकाची गुणवत्ता वाढून बाजारवाढ जास्त मिळण्याची शक्यता. एकंदरीत काय तर उत्पादन खर्च कमी, नफा जास्त मिळणार आहे. योजनेसाठी पात्रतेच्या अटी: अर्जदार शेतकरी असावा, जमीन मालकी हक्काची किंवा भाडेपट्टीवर असावी. पूर्वी त्याच यंत्रासाठी अनुदान घेतलं असेल तर यासाठी दहा वर्षाची मर्यादा आहे. एकाच वेळी एका यंत्रासाठी अनुदान आणि प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य मिळणार आहे. आता यासाठी कोणती कागदपत्र लागतात? शेतकरी ओळखपत्र, आधार लिंक असलेले बँक खाते, यंत्राचं कोटेशन, पूर्वसंमतीपत्र व स्वयंघोषणापत्र. यासाठी अर्ज कसा कराल? तर या संकेतस्थळावर क्लिक करा, यावर भेट द्या अथवा अधिक माहितीसाठी आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा. तर मंडळींनो, या शेतीतील आधुनिकतेची संधी दवडू नका. अर्ध्या किमतीत यंत्र घेऊन शेतीचं, शेती कसण्याचा वेग, गुणवत्ता आणि नफा या तिन्ही गोष्टी हातात मिळवा. ही व्हिडिओ उपयुक्त वाटली तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.